नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सने. महाराष्ट्रात येणार ऐंशी हजार कोटींची नवी गुंतवणूक, राज्य शासनाचे नऊ कंपन्यांशी करार. सातव्या वेतन आयोगासाठी एस टी कर्मचारी ऐन दिवाळीत आंदोलनाच्या तयारीत, प्रवाशांचे हाल होणार. बोलताना भान राखा, मुख्यमंत्र्यांनी दिल्या आमदार पडळकरांना कानपिचक्या. चुका दुरुस्त करा नाहीतर खुर्ची खाली करा, अजित पवारांचा मंत्र्यांना इशारा. बीडमध्ये अठ्ठावीस सप्टेंबरला ओबीसी महारॅली निघणार, मंत्री छगन भुजबळांची घोषणा. तर आवश्यक वाटल्यास मुंबईमध्ये काय तर दिल्लीमध्येही मोर्चे काढू, भुजबळांचं जरांगेंना आव्हान. मुंबई अहमदाबाद महामार्गावर वाहतूक कोंडीमुळे रुग्णवाहिका पाच तास रस्त्यात खोळंबली, तर वाहतूक कोंडीमुळे चिमुकल्याचा मृत्यू. आता लाडक्या बहिणींसाठी महत्वाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना दोन महिन्यात करावं लागणार आहे ई केवायसी, मंत्री अदिती तटकरेंनी दिली माहिती. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी समितीची स्थापना, तर गिरीश महाजन समितीच्या प्रमुखपदी. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आजपासून दहा चाकी ट्रक आणि त्यापेक्षा जास्त अवजड वाहनांवर तात्पुरती बंदी. वीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत ही बंदी लागू असणार. आसामी गायक झुबिन गर्गचा सिंगापूरमध्ये बावन्नाव्या वर्षी स्कुबा डायव्हिंग करताना अपघाती मृत्यू.